नमस्कार मंडळी, वैशूज किचनमध्ये हे बघा आज काय बनवलंय. एक नवीन मस्त मस्त असं, नवीन म्हणता येत नाही, जुनंच आहे, पण बघा कशी आमटी बनवली आहे आणि कशा पद्धतीने बनवली आहे. तर आमटीला भाजीला काहीच नव्हतं. फ्रीजमध्ये बघते तर काय नारळाचं भकाल आपलं होतं त्याच्यामध्ये आणि भाजी वगैरे काहीच नव्हती. तर मी फ्रीजमध्ये बघायला गेल्यावरती नारळाचं भकल लागलंय माझ्याकडं बघायला. आता तेलाच बाहेर ओढलं दार दार दार, म्हटलं थांब आता तुझंच काहीतरी करते. तर हे बघा अशा पद्धतीनं मस्त असं खोबरं बारीक असं चिरून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून हे बघा नारळाचं दूध असं मस्त घट्टभूट असं पांढरं दूध काढलं आहे. बघा पांढरं शुभ्र दूध असं निघलंय. तर तीन वेळा आपल्याला हे नारळाचं दूध असं काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. <clears throat> चाळण आहे माझ्याकडे ही मोठी, तर पुरणाची चाळण आहे, त्याच्यामधूनच मी दूध काढते बघा आणि सोपंही जातं. तर या अशा पद्धतीनं छान असं दूध आपलं निघलेलं आहे. आपलं आमटी होण्यापुरतं दूध निघलेलं आहे बघा. तीन वेळाच फक्त काढायचं, चौथा टाइम पाणीच निघतं. आणि हे बघा मसाल्यासाठी काय काय घेतलंय, तर छान असा कांदा कापलेला आहे, मोठा मोठाच कापलेला आहे. तर कांदा भाजून घ्यायचा कढईमध्ये पहिल्यांदा आणि नंतर त्याच्यामध्ये मी सुक्या मिरच्या दोन घातलेल्या आहेत. थोडंसं तेल घालून कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला बघा अशा पद्धतीने. छान असा मिक्स करून व्यवस्थित असा परतून घ्यायचा. थोडासा लालसर रंग आल्यावरती मग मी त्याच्यामध्ये बघा लसूण एक दहा बारा पाकळ्या लसणाच्या, काजूच्या एक दहा बारा पाकळ्या आणि दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि वरून थोडे एक दोन चमचे मी तीळ घातलेले आहे बघा तुम्ही. आणि व्यवस्थित असं छान मिक्स करून घेतलंय. आल्याचा तुकडाही आहे एक इंचभर. तर छान सगळा मसाला मिक्स करून घेतला. याच्यामध्ये टोमॅटोही घालू शकता, पण मी टोमॅटो घातलेला नाही. आणि हे बघा मस्त छान असा आपला मसाला भाजला आणि सुकं खो ओल्या खोबऱ्याचा जर थोडासा चव एक चमचाभर मी घेतलेला आहे, तर तो त्याच्यामध्ये मिक्स केला, कारण आपल्याला नारळाच्या दुधाची आमटी करायची आहे, त्याच्यामुळं जास्त मी त्याच्यामध्ये खोबरं खोबऱ्याचा वापर केलेला नाही, फक्त दुधाची आमटी बनवायची आपल्याला. तर मसाल्यामध्ये अगदी थोडंसं आणि दूध ज्या भांड्यात मिक्सरच्या भांड्यात काढलेलं होतं त्याच भांड्यात मी हे बघा मसाला अशा पद्धतीनं करून घेतलाय. छान असा मसाला भाजल्यामुळे आणखीनच टेस्ट येते. तर ही बघा माझ्याकडे हंडी आहे, त्याच्यामध्ये एक दोन माप मी तेल घातलेलं आहे. तर तेल ही असं मिसळ मिसळला जसा कट असतो तसा तशा पद्धतीनं कटही छान येतो याला. तर थोडंसं तेल जास्त लागतं या आमटीला. आणि तेल छान आपलं असं तापल्यावरती हे बघा मोहरी तडतड तड तडतडली चांगली मस्त अशी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक दहा बारा पाक पानं मी कढीपत्त्याची घातलेली आहे, दोन तमालपत्री घातलेली आहेत आणि याच्यामध्ये पण सुक्या मिरच्या दोन घातलेल्या आहेत. फक्त मोहरीचा तडका दिल्यावरती आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये परत आपल्याला कांदा वगैरे वापरायचा नाही. आणि मसाला छान आपला भाजल्यावरती हे बघा एका प्लेटमध्येच मी सगळं काढून घेतलेलं आहे. हळद, मीठ, गरम मसाला, चटणी आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. आणि हे बघा मस्त असं तेल सुटले बघा मसाल्याला, बघू शकताय तुम्ही, खूप छान असं टेस्टी. आणि आमटी तर इतकी अप्रतिम लागली की काय सांगू तुम्हाला. आणि म मी अशी महिन्यातून एकदा दोनदा ही आमटी करतेच करते नारळाच्या दुधाची, घरातही सर्वांना आवडते. मालवणी आमटी म्हण म्हणतात याला. तर खूप छान टेस्ट लागते हे बघा. आणि तमालपत्रीनी कढीपत्ता दोन्हीही घालायचं. आणि म मसाल्यामध्ये एक सांगायचं राहिलं, दोन तीन लवंगा आणि एक चार मिरीही मी घेतलेल्या होत्या. तर ते दाखवलं होतं पण प्लेटमध्ये ते व्हिडिओ माझा स्किप झाला कसा काय काय माहीत नाही. आणि हे बघा चवीसाठी थोडासा गूळ घातलेला आहे आणि थोडेसे आपले आमसूल टाकलेले आहेत. तर मालवणी स्टाईल आमटी म्हटलं नारळाच्या दुधाची की त्याच्यामध्ये गूळ आणि आमसूल हे आलंच आणि खूप छान टेस्ट लागते आणि मीठ चवीनुसार. तर हे बघा अशा पद्धतीनं कशी फेसाळलेली आमटी आहे आपली नारळाच्या दुधाची असल्यामुळे. तर थंड स गॅस बंद केल्यावरती कट व्यवस्थित दिसतो असा आमटीला. तर हे बघा अशा पद्धतीनं झालं. आणि प्लेटमध्ये मी असं भात घेतलेला आहे, भातामध्ये मधीच हे केलेलं आहे बघा असं वाटीचं आकार आणि त्याच्यामध्ये ही आमटी घातलेली आहे. तर नारळाच्या दुधाची आमटी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशा आमटी नक्की करून पहा आणि वरून तूपही देण्यानं टाका. धन्यवाद.